नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे पारू या सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणती अशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ त्यांचा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, चक्क आता अहिल्यादेवी किर्लोस्करने दिशाच्या कानाखाली वाजवलेली आहे. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, ह्या दिशाने आत्तापर्यंत केलेले सगळे काही कारनामे आता अहिल्यादेवी किर्लोस्करच्या समोर येतात. म्हणजेच तुम्हाला माहीत असेल की आता जो काही पाठीमागे रंगपंचमीचा कार्यक्रम झालेला असतो त्यामध्ये जी काही पारूने भांग पिलेली असते या सगळ्याच्या पाठीमागे प्लॅनिंग केलेलं असतो त्या दामिनीने आणि त्या दिशाने, ह्या दोघींनी मिळून ह्या जो काही कुटाणा केलेला असतो ह्या सगळ्याची परतफेड आता त्यांना चांगलीच करावी लागणार असते. तर इकडे आता प्रीतमला चांगलीच दिशा कळालेली असते, कारण की प्रीतम म्हणतो की माझं काही जरी झालं तरी आईच्या शब्दाखातीर मी फक्त दिशासोबत बोलत आहे, कारण की आईची इच्छा आहे की माझं आणि दिशाचं लग्न व्हावं, पण मी एक ना एक दिवस नक्कीच आईच्या समोर ह्या दिशाचा खरा चेहरा घेऊन येईल. तर इकडे आता आदित्यला देखील कळालेलं असतं की ही दिशा खूप बांडगुळ आहे, कारण की ही दिशा दिसते तशी नाही, कारण की ही दिशा दाखवायचा चेहरा एक आहे तिचा आणि सगळं काही उलटंच करते. तर इकडे या दामिनीला वाटत असतं की मी काही जरी केलं तरी कोणाला देखील याचा तपास लागणार नाही, कारण की ह्या दामिनीने आत्तापर्यंत जे काही केलेलं असतं ते सगळं तिच्या उलटंच घडलेलं असतं. कारण की या दामिनीला वाटत असतं की त्या पारूची सगळ्यांसमोर इज्जत जावी, चव जावी, परंतु मात्र घडत सगळं काय उलटं यासाठी असतं की तिने किती जरी पारूचं वाईट केलं तरी सगळं चांगलंच होत असतं. तुम्ही पाहिलंच असेल की जी काही तिने पारूला भांग दिलेली असते, पारू जरी नशेमध्ये असली भांगेच्या तरी देखील मात्र पारूने अहिल्यादेवी किर्लोस्करची सगळ्यांसमोर इज्जत वाचवलेली असते. आणि अहिल्यादेवी किर्लोस्करला देखील समजतं की मी ह्या ज्या मुलीला चुकीचं समजत होते तिने माझ्यासाठी किती काय केलेलं आहे, कारण की सगळ्यांसमोर माझी बाजू तिने मांडलेली आहे आणि ज्यांना मी माझ्यासोबत मानत होती त्यांच्यापैकी कोणी देखील माझ्याबाबत एक शब्द देखील काढलेला नाही. तर हे सगळं पाहून अहिल्यादेवीला देखील खूप आनंद झालेला असतो. तर इकडे आता पुढे ही दिशा पारूला चक्क आता तिथून कायमचं हाकलून टाकायचं याच्या पाठीमागे असते आणि तो प्लॅनिंग देखील करायचं ठरवते. तर इकडे आता प्रीतम त्या प्लॅनिंगच्या मध्ये येऊन ह्या दिशाचं पितळ सगळ्यांसमोर उघडं करतो, कारण की आता दिशाच्या पितळ उघडं करण्यासाठी आता आदित्य देखील प्रीतमच्या सोबतीला असतो आणि पारू देखील प्रीतमच्या सोबतीला असते. तर इकडे आता ह्या दिशाचं पितळ सगळं सगळं काही अहिल्यादेवी किर्लोस्करच्या समोर उघडं झाल्याच्या नंतर ह्या दिशाच्या कानाखाली अहिल्यादेवी स्वतःच्या हाताने मारते. त्यावेळेस मात्र मित्रांनो तुम्हाला पाहायला भेटेल की असली इंटरेस्टिंग सिरियलला सुरुवात होती तिथून पुढे. तुम्ही तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. फक्त एक सबस्क्राईब करायचं ते पण एकदम फुकट आणि फ्री आहे, आणि मराठी असाल तर तुम्ही हक्काने सबस्क्राईब करा, कारण की आपला हा मराठी चॅनल सगळ्यात अगोदर तुम्हाला सगळ्यांच्या अगोदर हे अपडेट देखील तुम्हाला ह्या चॅनलवरती पाहायला भेटेल. धन्यवाद.